नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे दोन हजार तेराची फर्स्ट ओनरमध्ये ग्रँड आय टेन. मित्रांनो, ही गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. गाडीची जी ऑफर आहे ती सव्वा तीन लाख रुपये फुल अँड फायनल. ही गाडी तीन लाख पंधरा हजार रुपयाला होऊन जाईल. गाडीचं इंजन एकदम कडक आहे, नॉन ॲक्सिडेंटल आहे, पेपरचे काही लफडे नाही आणि एकदम पॉश कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. तर अ, या तुम्ही गाडी बघण्यासाठी. आपण तुम्हाला अडीच लाख रुपयाच्या आसपास लोन करून देऊ. येताना आधार card, PAN card, bank passbook, सहा चेक, दोन फोटो. शेतकरी असेल तर उतारा लागेल, नोकरदार असेल तर पगार स्लिपा लागतील, व्यावसायिक असेल तर शॉपॅक्ट लागेल. आणि मित्रांनो, गाड्या कडक कंडिशनमध्ये असल्यावर जास्त वेळ थांबत नसतात. जसं तुम्हाला आवडती गाडी तसं इतर लोकांना पण आवडत असती. तर जर तुमच्या डोक्यात जर खटका बसला असेल या गाडीचा तर लवकरात लवकर या. कॅशमध्ये घेतल्यानंतर आपण व्यवहारात कमी जास्त करू शकतो, अजून बी थोडाफार कमी जास्त मानपान करून आणि विषय संपून टाकू. तर मित्रांनो मित्रांनो आपल्याकडे अजून पन्नास साठ गाड्यांचा स्टॉक आहे. खाली खाली सरकून बघा, अ, इतर गाड्यांचे पण फोटो आहे, व्हिडिओ आहेत आणि मित्रांना देखील शेअर करा, चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा, टेलिग्राम, इंस्टाग्राम सगळीकडे आपण, यूट्यूबला पण आहे आणि याच्या व्यतिरिक्तही भरपूर गाड्या आहेत आपल्याकडं. तर अ, फोन करून बाकीच्या गाड्या फोटो वगैरे मागून घ्या, गाडीची बुकिंग करा तुम्ही. आपण तुम्हाला अ, शंभर टक्के सहकार्य करू. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपण लोन करून देतो. एक्सचेंजमध्ये कुठलीही गाडी स्वीकारतो. धन्यवाद मित्रांनो.